नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC mentorship या प्रोग्राममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये राज्यसेवा पूर्वपरीक्षा पास होण्यासाठी आपण weekly target बघणार आहोत आणि हे weekly target 15 ते 21 एप्रिल या दरम्यान असणार आहे. आणि या दरम्यानमध्ये आपण GHचे दोन विषय बघणार आहोत आणि एक विषय बघितला तर चालू घडामोडी. आणि चालू घडामोडी या विषयामध्ये कोणत्या टॉपिकवर आयोग सर्वाधिक प्रश्न विचारतात हे टॉपिक आपण सुरुवातीला कव्हर करणार आहोत, म्हणजे या वीकमध्ये आपण कव्हर करणार आहोत. आणि GSमधील जे दोन विषय आहे यामध्ये जो पहिला विषय आहे बघितलं तर अर्थशास्त्र आणि दुसरा जो विषय आहे बघितलं तर राज्यघटना. आणि या विषयामधील कोणत्या टॉपिकवर आयोग आपल्याला किती वेळा प्रश्न विचारला आहे, म्हणजे आयोगाने अर्थशास्त्र या विषयातील जे पण टॉपिक आहे किंवा प्रकरण आहे या प्रकरणावर आत्तापर्यंत किती वेळा राज्यसेवा पूर्वपरीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहे हे सुद्धा आपण आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला अर्थशास्त्र राज्यघटना या विषयामधील इम्पॉर्टंट टॉपिक तुम्हाला समजून येणार, त्यामुळे तुमची अभ्यासाची दिशा तुम्हाला सुद्धा ठरवता येणार. हे झालं मुलांनो बघितलं तर आपलं weekly target. आता आपण बघणार आहोत विषय आणि त्यांचे वार. पहिले बघा आपल्याकडे जो दिवस आहे या वीकमध्ये बघितलं तर सोमवार ते आपण शनिवार या दिवसामध्ये आपले जे टॉपिक आहे हे टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. आणि संडेच्या दिवशी बघितलं तर जे पूर्ण वीकमध्ये आपण टॉपिक कव्हर केलेले आहे त्या वीकमधल्या टॉपिकची आपण रिव्हिजन करणार आहोत, त्याचबरोबर प्रिव्हियस इयरचे क्वेश्चनसुद्धा बघणार आहोत. आता बघितलं तर लक्ष देसाल की सोमवारी बघितलं तर अर्थशास्त्र या विषयामध्ये आपण बघितलं तर राष्ट्रीय उत्पन्न हा टॉपिक आपण घेणार आहोत. राष्ट्रीय उत्पन्न या टॉपिकवर आत्तापर्यंत 3 वेळा प्रश्न आलेला आहे, त्यामध्ये 2021, त्यानंतर बघितलं तर 20 आणि 18, म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न या टॉपिकवर राज्यसेवा पूर्वपरीक्षेमध्ये एकूण 3 वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आणि इथे हे वर्षसुद्धा आहे, यावरून तुम्हाला आयडिया येऊन जाणार की हा प्रश्न आपल्याला हा जो टॉपिक आहे हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. राज्यघटनेचा आपण अभ्यास करत असताना पहिले बघितलं तर ऐतिहासिक पार्श्वभूमी, ऐतिहासिक पार्श्वभूमीमध्ये बघितलं तर आपल्याला 2 वेळा प्रश्न आलेला आहे, एक आहे 2017 आणि 2015. या ऐतिहासिक पार्श्वभूमीवर आपल्याला नेहमी प्रश्न विचारताना दिसून येते. त्यानंतर मंगळवारी आपण ऑब्झर्व केलं तर मंगळवारी अर्थशास्त्रामध्ये आर्थिक वृद्धी, त्यानंतर बघा आर्थिक विकास आणि मानव विकास यावर आत्तापर्यंत एकूण 14 प्रश्न आलेले आहे. आणि त्यामध्ये तुम्ही ऑब्झर्व करू शकता 23, 22, 21 आणि 20, म्हणजे जे रिसेंटली वर्ष आहे 23, 22, 21 आणि 20 या रिसेंटली वर्षामध्ये बघितलं तर या टॉपिकवर आपल्याला दोन दोन प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यामुळे आपल्याला जो येणारी परीक्षा आहे त्यासाठी हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. त्यानंतर राज्यघटना या विषयामध्ये बघितलं तर घटनेची निर्मिती, घटनेच्या निर्मितीवर बघितलं तर 19 आणि 13 म्हणजे 2 वेळा प्रश्न आलेला आहे, म्हणजे हा पण टॉपिक आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. पुढचा आपण बघता येणार, पुढे बघितलं तर आपल्याला दिलेला आहे बुधवार.
आता या बुधवारी बघितलं तर आपण अर्थशास्त्रातली शाश्वत विकास बघणार आहोत. शाश्वत विकासावर बघा आत्तापर्यंत 18 प्रश्न आलेले आहे. आता 18 इथे मला वर्ष लिहिण्यामध्ये खूप वेळ गेला असता म्हणून मी लिहिलं नाही. म्हणजे तुम्हाला समजून येते की हे 18 प्रश्न या टॉपिकवर विचारला म्हणजे हा अर्थशास्त्र या विषयाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी हा टॉपिक आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. नंतर बघितलं राज्यघटनेमध्ये बघा राज्यघटनेची प्रमुख वैशिष्ट्ये यावर बघा 23, 18, 18, 15 आणि 13 म्हणजे आत्तापर्यंत बघितले तर याच्यावर 5 प्रश्न आलेले आहे. म्हणजे हा पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. नंतर बघू आपण गुरुवार. गुरुवारी बघितलं तर आपल्याला अर्थशास्त्रामध्ये दारिद्र्य आणि बेरोजगारी किती प्रश्न आलेले आहे? 19. म्हणजे 19 प्रश्नावरून तुम्हाला समजून जाते, काही सांगण्याची गरज नाही का हा किती महत्त्वाचा प्रश्न आहे. राज्यघटनेमध्ये बघा भाग आणि परिशिष्ट यामध्ये बघा 23मध्ये 2 प्रश्न आलेले आहे, 3 प्रश्न आलेले आहे, 21मध्ये आहे, 18मध्ये 3 प्रश्न आहे आणि 16मध्ये. यावरून तुम्हाला लक्षात येते की हा पण प्रश्न, हा पण टॉपिक राज्यघटना या पॉईंटवरून आपल्याला किती महत्त्वाचा आहे. नंतर बघितलं तर आपण अर्थशास्त्रामध्ये कृषी आणि जमीन सुधारणा आत्तापर्यंत 9 प्रश्न आलेले आहे, तर हा पण आपल्याला अतिशय महत्त्वाचा आहे. राज्यघटनेमध्ये सरनामामध्ये बघा 22, 19, 18 आणि 15 म्हणजे एकूण 4 वेळा प्रश्न आलेला आहे. म्हणजे हा पण टॉपिक महत्त्वाचा आहे. बँकिंगमध्ये बघितलं तर फक्त 5च प्रश्न आलेला आहे. यामध्ये बँकिंगमध्ये RBIचा स्वतंत्र अभ्यास करणं गरजेचं आहे. इकडे बघितलं तर राज्यघटनेमध्ये संघ आणि त्याचे क्षेत्र यावर बघा 12, 22, 20, 19, 19, 19 आणि 14 म्हणजे बघितलं तर आपल्याला एकूण 6 वेळा प्रश्न आलेला आहे. म्हणजे हा पण आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. म्हणजे तुम्ही यावरून ऑब्झर्व करू शकता की या विषयामध्ये कोणत्या टॉपिकवर किती वेळा प्रश्न आलेला आहे हे तुम्हाला माहीत असेल तर तुम्हाला त्या टॉपिकचं महत्त्व समजून येते आणि थोडंसं आपण कॉन्शियसली तो टॉपिक आपण वाचण्याचा प्रयत्न करतो. आता आपण बघू चालू घडामोडी. या चालू घडामोडीमध्ये बघितलं तर सर्वाधिक जास्त आपल्याला विचारणारे टॉपिक बघितलं तर आंतरराष्ट्रीय पुरस्कार, त्याचबरोबर राष्ट्रीय पुरस्कार आणि प्रादेशिक पुरस्कार. पुरस्कार वाचणं आपल्याला अतिशय गरजेचं आहे. नंतर बघा क्रीडा क्षेत्रातील जी चालू घडामोडी आहे त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रातील पुरस्कार हे दोन्ही पण सायमल्टेनियसली वाचायचे. त्यानंतर बघितलं तर जे पण विविध निर्देशांक आणि अहवाल आहे म्हणजे बघितलं तर जे पण आपले अहवाल म्हणजे इंडेक्स म्हणतो आपण, या इंडेक्सवर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारतात. आता हे झालेलं आपलं या weekly target. या टार्गेटमध्ये आपण बघितलं तर कशा पद्धतीनं आपल्याला प्रश्न विचारलेले आहे, किती वेळ आलेला आहे हे आपण बघितलेलं आहे. यानुसार आपल्याला हे आपला अभ्यास करणं गरजेचं आहे. आता तुमच्या मनात डाऊट येणार की सर हे टार्गेट देणं आत्ता कसं का एकदम सुचलं, तर याच्या मागचा एक थॉट आहे. एक थॉट म्हणजे एक पुस्तक आहे ऑटोमिक हॅबिट म्हणून, त्यामध्ये एक थोडंसं एक वळ आहे म्हणजे एक पॉईंट आहे, तो पॉईंट मी तुम्हाला समजून सांगतो, त्यावरून तुम्हाला लक्ष देणार. बघा तो पॉईंट अशा पद्धतीचा आहे की बघा ज्या छोट्या सवयीमुळे काय होतो मोठा फरक पडतो.
म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपण रोज छोट्या छोट्या सवयी आपण लावल्या चांगल्या, तर तो काय होतो बघितलं तर एक आपल्या जीवनामध्ये मोठा फरक आपल्याला पडताना दिसून येतो. म्हणजे याचं बघितलं तर आपण बघा काळजीपूर्वक लक्ष द्यायचा की आपण मोठे बदल शोधण्यापेक्षा दररोज 1% चांगल्या होण्यावर लक्ष केंद्रित केले तर तुम्ही लक्षात ठेवू शकता की वर्षभरामध्ये आपण किती पट चांगलं होऊ. म्हणजे याचा अर्थ काय बघा की असं म्हणते की ऑटोमिक म्हणजे काय, एकदम कमीत कमी. आता आपला गोल जो आहे की परीक्षा पास करणे आणि या परीक्षा पास करणे हा आपला गोल आहे. हा गोल पूर्ण कंप्लीट करण्याच्या मागे आपण या गोलमधले आपण जे छोटे छोटे पार्ट आहे हे छोटे छोटे पार्ट आपण पहिले कंप्लीट करू, म्हणजे ऑटोमॅटिकली आपला हा गोल काय होणार, कंप्लीट होणार. म्हणून आपण स्वतःला टार्गेट देऊन, आपलं टार्गेट आहे परीक्षा पास करणं, पण आपण स्वतःला टार्गेट देण्याची सवय लावू. त्यासाठी आपण हे बघितलं तर weekly target आपण इथे घेत आहोत. आता हे झालेलं बघितलं तर राज्यसेवेसाठी आणि रोज संध्याकाळी 9 वाजता आपण बघितलं तर याचं विश्लेषणसुद्धा आपण इथे बघणार आहोत. ओके, चला त्याचबरोबर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, thank you very much, take care.